महात्मा ज्योतिराव फुले यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. त्यांचे डोळे उघडतील तेव्हा ते या ग्रामराक्षसाच्या वाऱ्यासदेखील उभे राहणार नाहीत. दुसरे असे की सरकारने पाटीलकीसहित कुलकर्ण्याच्या कामाची परीक्षा घेऊन ते काम एकाच जातीकडे सोपवू नये, म्हणजे पलटणीसारख्या या कामी काही आयास न पडता एकदम बंदोबस्त होऊन सर्व लोकांस विद्या शिकण्याची गोडी सहजासहज लागेल. पाहिजे असल्यास आमच्या दयाळू सरकारने विद्याखात्याकडील पोकळ खर्च एकदम बंद करून तो कलेक्टर खात्यात जमा करून दर एक युरोपियन कलेक्टरकडून जॉर्विससाहेबांसारखा पक्षपात न करता सर्व जातीच्या लोकांतील हुशार मुलांतून काही मुले निवडून काढून त्यांस फक्त जाडेभरडे अन्न वस्त्र पुरवून त्यांच्याकरिता दर एक कलेक्टराच्या बंगल्याशेजारी शाळा घालून त्यांची पाटील कुलकर्णी आणि पंतोजीच्या कामात परीक्षा घेऊन त्यांस ती कामे सोपवू लागल्याबरोबर एकंदर सर्व कुलकर्ण्याच्या जुटास बदमाश नानासारख्या भटाच्या उपयोगी न पडता ते अज्ञानी शूद्रांची वतने फसवून घेत असल्यास व त्या लोकांत नाना तऱ्हेची तंटे उपस्थित करीत असल्यास त्यास तसे करण्याची फुरसत सापडणार नाही. आज पावेतो लक्षावधी रुपये विद्याखात्याकडे जरी खर्ची पडले तथापि त्यापासून शूद्रांच्या समाजाच्या मनाप्रमाणे त्यांच्यात विद्वान लोकांचा भरणा वाढला नाही. इतकेच नव्हे तर महार, मांग आणि चांभार यापैकी कोणी एक एक शिकलेला कामगार आढळत नाही. मग ते एम. ए. अथवा बी. ए. औषधास मिळण्याची मारामार. अरेरे, या आपल्या सरकारच्या एवढ्या थोरल्या विद्याखात्याच्या गोऱ्या तोंडावर या काळ्या तोंडाच्या हा केवढा काळोखाचा डाग लावला. अरे, ही कडू कारली आमच्या सरकारने इतकी तुपात तळून साखरेत घोळून मळली, तथापि त्यांनी आपला जातिस्वभाव न सोडता ती अखेरीस कडूच राहिली. धोंडिबा म्हणतात, बरे, हे कुलकर्णी अज्ञानी शूद्रांची वतने कशी फसवून घेत असतील? ज्योतिबा म्हणतात, ज्या शूद्रास मुळी वाचता आणि लिहिता येत नाही असेच कित्येक कुलकर्णी गाठून त्यांचे आपण सावकार होऊन त्यांच्यापासून जेव्हा गहाण खाते वगैरे दस्तऐवज लिहून घेतात त्यावेळी ते आपल्या जातीचे लेखक मिलाफी करून त्यांत एकतऱ्हेच्या शर्ती लिहून आणि त्या अज्ञानी शूद्रास भलतेच काहीतरी वाचून दाखवून त्यांचे हात लेखणीस लावून खते पुरी करून पुढे काही दिवसांनी कपटाने लिहिलेल्या शर्तीप्रमाणे त्यांची वतने घशात टाकून ढेकर देत नसतील काय?
धोंडीबा म्हणतात, बरे, हे जात कलम कसाई अज्ञानी शूद्रात कोणते प्रकारचे तंटे उपस्थित करत असतील? ज्योतिबा म्हणतात, शेते बांध वगैरे संबंधी, पोळा आणि शिराळशेठ यांच्या डावी उजवी संबंधी आणि होळीची पोळी आदी लावण्यासंबंधी सर्व तंटे अज्ञानी शूद्रास उपस्थित करण्याच्या आरंभी भट कुलकर्णी नाही असे काही तंटे तू दाखवू शकशील काय? धोंडीबा म्हणतात, बरे, असे तंटे उपस्थित करण्यापासून या कलम कसायांच्या पदरात काय पडत असेल? ज्योतिबा म्हणतात, अरे, कित्येक घरंदाज अज्ञानी शूद्रांची घराणी ईर्षेस पेटून एकमेकांशी लढत असतात. आतून या कलम कसायासहित दुसऱ्या भटक कामगारांची घरे शेकारता शेकारता धुळीस मिळाले नसतील काय? अरे, या कलम कसायांच्या नारदशाहीमुळे मुलकी फौजदारी आणि दिवाणी खात्यात अतोनात खर्च फुगवून त्यातील बहुतेक कारकून मामलेदारासहित चिटणीसांनी आपल्या ऐन. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you. धन्यवाद.